SCN News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सिन्नर तालुक्यात विविध ठिकाणी दशनाम गोसावी समाज बांधव वास्तव्यास आहेत. समाजात मृत्यूनंतर दफनविधी करण्याची पद्धत आहे. त्यासाठी प्रत्येक गावात समाजाकरता जागा उपलब्ध आहेत. त्यामुळे तालुक्यातील सायाळे येथील समाज बांधवांसाठी दफनविधी करता असलेल्या जागेची ग्रामपंचायत स्तरावर नोंदणी व्हावी, यासाठी दशनाम गोसावी समाज समाधी बचाव समितीचे तालुका अध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. तालुक्यातील सायाळे ग्रामपंचायत हद्दीत वास्तव्यास असणारे दशनाम गोसावी समाजाचे बांधव हे वास्तव्यास आहेत. समाजात मृत्यूनंतर परंपरेनुसार दफनविधी करण्यात येते. त्यामुळे ग्रामपंचायत हद्दीत दफनविधीसाठी जागा ही ग्रामपंचायत स्तरावर नोंद व्हावी, यासाठी येथील समाज बांधव भागवत धामगिरी गोसावी यांनी येथील सरपंच गीतांजली शिवाजी शिंदे यांना दशनाम गोसावी समाज समाधी बचावच्या वतीने निवेदन देऊन मागणी केली आहे. या मागणीस प्रतिसाद म्हणून येथील सरपंचांनी देखील वाढीव जागा क्षेत्रफळ 10 गुंठे जागेची रीतसर नोंदणी करण्यात आली आहे. त्यामुळे गुरुवार दिनांक 27 ऑगस्ट रोजी समितीचे तालुका अध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांच्या उपस्थितीत हे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी भागवत गोसावी, विनोद गोसावी, बाळासाहेब गोसावी, दिलीप गोसावी, रामगीर गोसावी, पंडित गोसावी, योगेश गोसावी, सार्थक गोसावी, विनोद गोसावी आदी उपस्थित होते. यावेळी सरपंच गीतांजली शिंदे व शिवाजी शिंदे यांच्या समवेत समितीचे अध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांनी चर्चा केली असता येथील ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने सरपंच शिंदे यांनी गोसावी समाज बांधवांसाठी पर्यायी जागा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. SCN न्यूजसाठी सायाळेवरून अक्षय गायकवाड.
लोकनियुक्त सरपंच सौ गीतांजली शिवाजी शिंदे, त्यांचे जे मिस्टर या नात्याने मी गोसावी समाजासाठी जी पहिल्यांदा जागा उपलब्ध होती गावात, ती जागा अपुरी पडत होती, म्हणून पर्यायी दुसरी जागा 100 बाय 100ची जागा ही सायाळे ग्रामपंचायतीच्या वतीने गोसावी समाजासाठी देण्यात येत आहे.
मला अर्ज दिला मग दत्ता गोसावी,
दत्ता गोसावी आणि योगेश गोसावी, योगेश भाऊंनी मला निवेदन दिलं आहे का समाजासाठी दफनासाठी जागा उपलब्ध तर करून द्यावी अशी, तर आम्ही पण ती जागा उपलब्ध करून दिली.
आज सायाळे येथे भेट दिली असता सिन्नर तालुका महाराष्ट्र समाधी बचाव समितीचे अध्यक्ष दत्ताभाऊ गोसावी आणि मी आम्ही इथे भेट दिली असता समाजाच्या दफनभूमीची जी पूर्वापार जागा होती ती तिथे कमी पडत होती. समाजाला अंत्यविधी करण्यासाठी तिथे जो त्रास होत होता, त्या संदर्भात आम्ही सायाळ्यांचे सरपंच गीतांजली शिवाजी शिंदे यांची भेट घेतली असता त्यांनी सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. आम्ही त्यांना निवेदन दिले. त्यावेळेस समाज बांधव विनोद गोसावी, भागवत गोसावी, बाळासाहेब सोनाबापू गोसावी सर्व समाज बांधव उपस्थित होते. आणि ग्रामपंचायतीला ज्यावेळेस निवेदन दिलं, भेटलो आम्ही सरपंच साहेबांना, तर त्यांनी सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आणि पर्यायी जागा उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलं आहे आणि तसा ठराव पण ते ग्रामपंचायतीच्या वतीने समाज बांधवांना देणार आहे. तरी ह्या कामासाठी आम्हाला सिन्नर तालुका अध्यक्ष दत्ताभाऊ गोसावींचे मार्गदर्शन लाभले, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो.